इथं तर गॅस बंद आहे. लय नालायक कस्टमर कस्टमर तो मीटर से जाना पडेगा.
9 किलोमीटरला 127.
Welcome back to new vlog. मित्रांनो, आज खूप दिवसांनी Vlog येतोय, कारण आजचा आज विशेष तसा आहे. आज 2-3 दिवस झाले आपल्या पुण्यामध्ये ओलाचे रेट खूपच कमी केले. 13 आणि 14 रुपयाने ओलाचे रेट कमी केले, कधी कधी 12 पण देऊ लागलाय. त्यामुळे आता आपल्याला ना आजचं तुम्हाला दाखवणार आहे. आणि सगळेजण खूप ठिकाणी आपण प्रत्येक जण जे जे सोशल मीडियावर येतात ते प्रत्येक जण रिक्षावाले सगळ्याला एकच आवाहन करू लागलेत की मीटर प्रमाणे चला, मीटर प्रमाणे चला. तर आता तरी एकी व्हा, आता तरी साने व्हा, ह्या गोष्टीवरती सगळं चर्चा चालू आहे. तर आज आपण, मी तर आधीपासूनच मीटरनं जातो आणि आज पण आज कस्टमर पण मध्ये थोडंसं आता मीटरनं बंद कराल तर तरी मी कॅन्सल तर कॅन्सल, तर आज तर एकही नाही कॅन्सल, म्हणजे कॅन्सल किती होऊ दे, फक्त मीटरनं जायचं. आणि तुम्हाला त्याचं कन्व्हर्सेशन तुम्हाला ऐकवतोच. प्रत्येक बुकिंगला मी तुम्हाला दाखवतो. कस्टमरला आधी बुकिंग एक्सेप्ट केलं तर पहिलं बुकिंग एक्सेप्ट केल्या केल्याच त्यांना फोन करूनच पुढे जाणार आहोत आपण प्रत्येक ट्रिप. हा ठीक आहे मित्रांनो, चला आता आधी गॅस भरायचा आहे. गाडी उद्या ओके झालेली आहे आणि थंडी खूप आहे म्हणून मी लावलोय बरं का, मीच आहे दुसरं कोण नाही आहे. थंडी खूपच आहे. ठीक आहे चला. आयला इथं तर गॅस बंद आहे, थोडं बॅरिकेड लावलंय, तेवढ्यालाच देईल असं म्हणतोय. आता दुसरीकडे जावं लागेल आपल्याला, लोणकरला मुंडवा चौकात जावं लागेल. आता याला गाडी पण यायला उशीर लागेल. इथं गॅस चांगला असतो, ऑफलाईन आहे पण गॅस चांगला बसतो आणि आवरेज पण देतो. गाडी पण आता नाही आहे, इथे पण झालेला आहे. चला आता इथून सीटा बसून घेऊ आणि लोणकरला जाऊन बघू. गॅस भरलाय 315 रुपयाचं भरलं, चांगलं प्रेशर होतं लोणकरला, बरं झालं इथं भरलं. आता काय टेन्शन नाही गॅसचा. आता रप्पा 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 मारायचे आणि Only मीटरला मारायचं. आता बघा तुम्ही आता कसं कसं ट्रिप उचलतो तसं तसं. फक्त आता बघा 111 किलोमीटरला 150 रुपये द्यायला तर त्याच्या याला आता आता मीटरच, फक्त मीटर, Only मीटर. चला आता मीटर बघू आता काय काय होत. वा मित्र आलेत आमचे. काय किती मारलं धंदा?
भरपूर झाला.
बक्का झाला, लय आणला.
पक्कार असं वाटतं झोपेत न उठलोय. काय काय हालचाल विचारायचंच नाही.
कसं आहे मग हालचाल धंद्याच?
9 किलोमीटरला 127.
हो का? आहे का?
सगळ्यांनी एकच करायचं, Only मीटर.
Only मीटर मोहीम सुरू.
जे आपले रेग्युलर आहे तेच रेग्युलर ठेवायचं.
मित्रांनो तुम्हाला किती उशीर झाला बघतोय, 10ला चालू केलं ते 11:30 वाजलेत. सगळं मिळून सुद्धा पण अजूनही एक ट्रिप मी अजून उचललो नाही. तुम्हाला सांगितलं होतं सगळं मीटरनं कस्टमरचं कन्व्हर्सेशन तुम्हाला दाखवणार होतो, पण ट्रिपच बचीन आणि मी उचली पण नाही. येत ना तर उचलणार कुठनं? होय, किती केला धंदा तुम्ही आज?
धंदा एक ट्रिप मारलो ते पण मीटरने.
पाक धंद्याची वाट लागलेली आहे मित्रांनो. आता आज 1.5 तास झालं आणि तुम्ही रिक्षा दाखवतो बघा, इकडे रिक्षा आहेत, इकडे लाईन लागले ते. तर मित्रांनो, प्रायव्हेट भाडं होतं, मला का ओला ना Uber कसलंही पडलं नाही या. प्रायव्हेट भाडं होतं. प्रायव्हेट भाडं घेऊन इथं पेठेत आलो. पेठेत आल्यानंतर ओलाचं 555 रुपयाचं पडलं होतं. ते कुठलं माहिती का? शिक्रापूर. शिक्रापूर फक्त 500 मध्ये. अरे हाट म्हणलं, तुम्हाला दाखवतो राहून गेलं. आणि म्हणलं त्याला तरी तिथं गेलो, त्याला बोललो तर शिक्रापूर पर्यंत मीटर न जाईल, तिथून जे किलोमीटर होईल रिटर्न यायचं ते म्हणजे ह्याच्यापर्यंत लोणीकंदपर्यंत, तर तिथपर्यंत तर का होईना तुम्हाला मला पैसे तेवढे द्यावं लागेल. भले ते 10 रुपये किलोमीटर असलं तरी पण चालेल, मला द्यावं लागेल तुम्हाला तिथपर्यंत तर, कारण मला तिथून एमटी यावं लागेल म्हणलं. ते तयार झाले होते, पण ते बोलाल ते मी फक्त 700 रुपये देतो टोटल. मला 700 रुपये मध्ये मला परवडत नाही, मीटरच क्रॉस करते 700 रुपयेचं, आणि मीटर प्रमाणे चाललं तर मग तुम्हाला 700 क्रॉस करेल, तर मग परत तुम्हाला एमटी यावं लागेल तिथे लोणीकंदपर्यंत, कमसे कम 10 किलोमीटर तर मला एमटी यावं लागेल सर म्हणलं. तर ते म्हणले नाही तेवढंच देतो. मला का चल कॅन्सल मार म्हणलं, जास्त मस्का नाही लावलं मी त्याला. त्याने तरी विचारलं होते मला किती, मी म्हणलं डायरेक्ट 900 रुपये सांगितलं होतं. 900 रुपये खूप होतात, खूप होतात नाही, मी उलट कमीच सांगितलं. तुम्ही पोर्टल वगैरे केला तर तुम्हाला डायरेक्ट 1500 रुपये सांगेल तुम्हाला म्हणलं, तुम्ही चेक करून घ्या म्हणलं. तो ऐकला नाही, जाऊ दे म्हणलं, त्याला सोडून दिलं. जेवण करून घेतलं. आता आता परत सुरुवात करतोय. आता किती होतंय काय माहित, लय धंदा असलाय का भावानो, तुम्हाला ऐकवा ऐकवा म्हणतोय, तर एक पण बुकिंगच नाही. आता इथून बुकिंग कसं पडते त्यावर आहे आता डिपेंड. पडू लागले तिथं पण सगळे 40-50 40-50 पडू लागले ती, तर त्या आपल्याला काही उपयोगाचं नाही ते पडून पण. आता काय होतंय काय माहित आता. मित्रांनो, आता इथून बाणेरचं ओलाचं उचललोय, 190 रुपये दाखवलं. तर आता आपल्याला त्यांना कस्टमरला फोन करू, तुम्हाला बोललो तसं आपण कस्टमरला फोन करूनच आता त्यांच्या पिकअप लोकेशनला जायचं आहे. तर आता मी फोन लावतो, काय म्हणतात बघा. मीटर होत असेल तरच जाणार आहे, नसेल तर नाही. तुम्हाला ऐकवतो पण हं, ऐका ऐका. आता फोन उचलत नाही हा.
हेलो, हाँ सर, अभी आपने ola booking किया था ना? हाँ, तो फिर आपको पता है ना सर, सब मीटर से चलता है. मीटर के हिसाब से जाना पड़ेगा सर, क्योंकि ओला ने रेट कम किया है ना, वो हमको परवड़ता नहीं है अभी. वो कुछ तो टेक्निकल इशू चालू है, तो मीटर से जाना पड़ेगा. हाँ, नहीं है ना, तो आप ठीक है, कॅन्सल कर सकते हो सर. बघितलं का असं मित्रांनो, कसं डायरेक्ट कॅन्सल करतात. हे का होतो माहिती का मित्रांनो? हे सगळे जे आपले लोक आहेत ना रिक्षावाले बांधव, त्यामध्ये जे कळत नाही रेट कसं घ्यायचं कसं नाही, हे जे कळत नाही ना त्यांना, हे काय करतात, जे रेट दाखवतात तेच. आता 2 दिवस झाला तुम्हाला सांगितलं, आता आपल्या प्रत्येक रिक्षावाले बांधवांना पण माहित असेल, 13 रुपये, 12 रुपये, 13.5 रुपये या अशा पर किलोमीटरच्या हिशोबानं आपल्याला तो ना रेट देऊ लागलाय. तर त्याच्या हिशोबानं ना इतकं रेट कमी, 12-12 रुपये, 13-13 रुपये किलोमीटरनं लोक पळू लागलेत. त्याला कसं परवडतं मला तेच कळत नाही आहे. आता तुम्हाला दाखवलं समोरच फोन करून तरच हलणार आपण येतो, नाहीतर नाही. कारण ना असं नुकसान करण्यापेक्षा असं बसून राहू दे, आपली गाडी थांबून राहू दे चालेल, पण असं यांचं कोणाचा फायदा करण्यात काय उपयोग नाही. फायदा कस्टमरचा पण होत नाही. हे तर माझं चालेल, हे Ola Uber वाले आहेत ना, ह्यांची दादागिरी वाढते अजून, ह्यांचं माज वाढतं अजून. उद्या 10 रुपयाला आणील, 10 रुपयाला पण आपण जायचं का? आपण आता आपला धंदा, आपलं बिझनेस आपण आवरायला पाहिजे आत्ताच. आत्ता जर आवरलं तरच ते पुढे काय तर होईल, नाहीतर काय उपयोग नाही. तुम्हाला पण रिक्वेस्ट करतो मित्रांनो, कुठली असू दे मीटर प्रमाणे उचला आणि त्या कस्टमरला समजून सांगा, ठीक आहे. बघू आता कधी मीटरनं जाईल तुम्हाला सांगेलच. शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ. ताप आहे आता कसं व्हायचं धंदे. तर मित्रांनो अजून एक 140 रुपये उचललो विश्रांतवाडी, 140 रुपये होत नाही बघा, दाखवतो तुम्हाला. आता ह्यांना पण फोन करू, रोहित कुमार म्हणून आहे ते, त्यांना फोन करू, काय म्हणतात बघू, मीटर प्रमाणे येते का कसं करतात बघू. हेलो, हाँ आपने बुकिंग किया था ना सर? हाँ, विश्रांतवाड़ी के लिए बुकिंग किया था ना आपने? हाँ, तो फिर अभी मीटर से जाना पड़ेगा सर.
चलेगा ना मीटर से? ओके, ठीक है, आता हूँ सर. बघा मित्रांनो, असं मीटरनं आत्ता पहिला ट्रिप तयार झालेला मित्रांनो. आणि मीटरनं का तयार झाल्यावर, कारण का तयार का करायचं माहितीये का मित्रांनो, की आपल्याला हे मीटरनं आपण स्वतःहून तयार केलं तर त्याने ओके म्हणलं तर घेऊन गेलं तर ना आपली आयडी ब्लॉक होत नाहीत आणि आपण कायद्यात असतो, कायद्याच्या बाहेर जाऊन धंदा करण्यासारखं होत नाही. कायद्यात असल्यामुळं आपल्याला मीटरनं विचारून कन्फर्म करूनच मीटरनं जायचं मित्रांनो. चला आता यांना पिकअप करतो, मग आपण बोलू पुढं. मित्रांनो, किती नालायक कस्टमर आहे ती, हा म्हणते ती आणि ट्रिप कॅन्सल करतो बघा, ट्रिप कॅन्सल केले बघा, आहे का? हा बोलला मीटर प्रमाणे आणि आता परत निघाल्यानंतर अर्ध्या रस्त्यातून लगेच पोहोचोस तर कॅन्सल मारला. किती नालायक कस्टमर आहेत बघा. त्यांना आधी विचारलो होतो, कन्फर्म केलं होतो, ओके म्हणल्यावरच मी निघालो. आधीच नाही म्हणायला पाहिजे ना, मी निघालो नसतो, कॅन्सल झाला असता. असं अर्धा वाटत आल्यावर कॅन्सल केलं. बघा मित्रांनो, तिथलं एक मटेरियलचं भाडं भेटलं होतं वाघोलीचं आणि त्यांना तिथे गेल्यावर सांगितलं की मी मीटरनं जाणार म्हणून, कारण तिथं 100 मीटरवरच होतं, मला तिथं जाऊन सांगावं. तर ते तयार झाले, ठीक आहे, कारण मटेरियल असल्यामुळे ते तयार झाले. महत्वाचं म्हणजे आता ते मला ओलाने किती दिला होता ते बघा तुम्ही. बघा, पहिलाच ट्रिप होता ना सकाळ, कॅन्सलच झालेले ते. 231, 231 चे पैसे आता तुम्हाला मीटर दाखवतो बघा, मीटर बघा 314. किती मोठा फरक पडला बघा मित्रांनो मीटरनं गेल्यानंतर. ते त्याकडनं 314 ठिकाणी मी 320 रुपये सांगून घेतलं, कारण मटेरियल होतं म्हणून मी 320 राऊंड फिगर करा म्हणलं. मी ते सरळ सांगितलं 314 चांगला राऊंड फिगर 320 करा म्हणलं, तर ते 320 रुपये केले. ठीक आहे मित्रांनो, तर असं होतं आपला चालू आहे. आता काय काय होतं बघू. आता एक मोठं वाजलं होतं, 200 प्लस होतं, पण ते बसलं नाही. आता बघू काय होतं पुढचं. ठीक आहे.
A few moments later.
तर मित्रांनो, असं होता आपला आजचा दिवस. रपारप मारत चाललो, तुम्हाला म्हणलो तसं. तिथून कंटिन्यू चांगले बसले. मला सकाळ खूप उशीर त्रास दिला आणि खूप कॅन्सल पण झाले. आणि आता बसलोय शिवनेला जेवण येऊन परत आता इथं शिवाजीनगरला. आता फक्त वाघोलीची हुकली माझ्या हातून साट्ट करून गडप झाली, नाहीतर वाघोलीचं घेऊन डायरेक्ट तिकडे मांजरेला आपल्या गावा घरात गेलो असतं, पण ते हुकली. तरी पण बऱ्यापैकी आज धंदा केलो, कारण मीटरनं जातो, आधी पण जातो, पण आज धंदा नसताना सुद्धा पण बऱ्यापैकी झालं त्याच्या हिशोबानं, अवरेजच्या हिशोबानं बघायला गेलं तर, कारण मीटरनं मारलो म्हणून. कारण ओला तर अजून खूपच कमी केलेलं आहे रेट, त्या सगळ्या हिशोबानं बघायला तर आपण मीटरनं चालू म्हणून खूप बरं झालं आजचा. तर या अशा आपल्याला लोक कस्टमर करतात, पण बघितलं तुम्ही बोलवतात, नंतर गडा कॅन्सल मारतात. ड्रायव्हर देखील लय बेकार आहे शेट. आणि त्यात तर रिक्षावाल्यांची पण, म्हणजे रिक्षावाले म्हणा, कॅबवाले म्हणा आणि ड्रायव्हर जिंदगीच बेकार आहे सेठ. कोणी असू दे, पण Driver life मध्ये ड्रायव्हरचं ह्याच्यामध्ये कोणी येऊ नये माझं मत आहे तर. कारण आधी मी पण असंच करायचो की बाबा ड्रायव्हर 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 करून <coughs> ड्रायव्हरच्या ह्याच्यामध्ये आलो. आज ड्रायव्हरला का कशाला, आता सगळ्यांना हात जोडून सांगतो, कोणी असलं तर ते Driver life लय बेकार आहे भाऊ, ड्रायव्हरच्या लाईनीत येऊ नको म्हणत असतो मी, स्वतः सांगत असतो. आणि या व्हिडिओ माध्यमातून पण तुम्ही सांगा, तुम्ही समजून घ्या, शेअर करा. कोणी ड्रायव्हरचा विषय काढत असेल तर ड्रायव्हरच्या ह्याच्यामध्ये जाऊ नका, काही उपयोग नाही ड्रायव्हरचं. ठीक आहे मित्रांनो, चला असंच नेक्स्ट व्लॉगला लवकरच भेटूया आपण. काय होतं बघू. ठीक आहे, आता मी चाललोय आता घरी. तिथून काय वाजत नाही, जे काय आता छोटं मोठं बसेल ते तसं घेत जातो. ठीक आहे, भेटू लवकरच. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा आणि आपलं चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सबस्क्राईब का, तुमचं सपोर्ट भेटलं तर मलाही बरं वाटेल नाही का. ठीक आहे, चला bye, good night, take care.